नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ आणि जिल्हा परिषद महाभरती व शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या पुस्तकाचे लेखक, आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि तुम्ही जर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. बघा, शिक्षक भरती आणि पवित्र पोर्टल अपडेट आपण बघत आहोत. बघा, 7 तारखेला मुलाखत यादी लागलेली आहे, मुलाखतीसह ही यादी लागलेली आहे आणि त्या यादी लावण्यापूर्वी SOP standard operating procedure ही नियमावली लागू करण्यात आली होती. आता मुलाखत किती गुणांची होणार आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 30 गुणांची मुलाखत होणार आहे. आणि या प्रणालीनुसार, या नियमावलीनुसार कशाला किती गुण असणार आहे आणि मुलाखतीसाठी जात असताना तुम्ही कशी तयारी करायची आहे, कशा पद्धतीनं तयारी करायची आहे, ह्या सर्व बाबी आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी पहिल्यांदा लक्ष द्या प्रत्येकानं. इथे पहा, हे आपण ते पत्र आपण बघत आहोत, काय आहे पहा. खाजगी संस्थातील पात्र उमेदवारांची मुलाखतीसह या प्रकाराकरिता शिक्षक पदासाठी निवड करताना standard operating prossegere खालीलप्रमाणे ठरवण्यात येत आहे. ह्याच्यामध्ये बघा, मुद्दा क्रमांक 1, शासन निर्णय क्रमांक संकीर्ण, आता निर्णयाचा क्रमांक आहे बघा, दिनांक 6/7/2023 म्हणजे 6 जुलै 2023 मधील मुद्दा क्रमांक आनुसार मुलाखतीकरिता देण्यात येणाऱ्या 30 गुणांची विभागणी पुढीलप्रमाणे करण्यात यावी. तर ह्या 30 गुणांची विभागणी कशी कशी करण्यात यावी ते मी तुम्हाला सांगतो. पहा, या ठिकाणी उमेदवाराचे व्यक्तिमत्व म्हणजे पर्सनॅलिटी एकूण 5 गुण. आता त्या गुणामध्ये काय काय, पदाविषयीची कर्तव्यनिष्ठा, पर्यावरणाची जाणीव, सामाजिक भान इत्यादी. नंतर ब, उमेदवाराचे सामान्य ज्ञान, त्याच्यामध्ये आहे 5 गुण. करंट अफेअर्स, जे मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो, चालू घडामोडी, त्याच्यात महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय समस्या इत्यादी. उमेदवारांचे विषय ज्ञान, त्याची ज्या विषयासाठी निवड झालेली आहे त्या विषयाचे ज्ञान, एकूण किती गुण असणार आहेत, 10. शिफारस झालेल्या गटातील विषयाचे अद्ययावत ज्ञान, म्हणजे त्याची ज्या विषयासाठी शिफारस झालेली आहे तर त्या विषयाचे अपडेट नॉलेज त्याला असणं जरुरी आहे. शिफारस झालेल्या गटातील विषयाचे चिकित्सक ज्ञान, बघा, शिफारस झालेल्या गटातील विषयाची उपयोजन क्षमता म्हणजे उपयोजित तो विषय उपयोजित करण्याची ॲबिलिटी क्षमता, चिकित्सक ज्ञान म्हणजे त्या विषयामध्ये परत त्याला रिसर्च शोध त्या विषयात अधिक जाणून घेण्यासंबंधी त्याची इच्छा, ह्या गोष्टी एकूण 10 गुण दिलेले आहे. लक्षात घ्या. इथे पहा, उमेदवाराचं व्यक्तिमत्व 5 गुण, उमेदवाराचे सामान्य ज्ञान 5 गुण झाले 10 गुण, उमेदवारांचे विषय ज्ञान एकूण 10 गुण, म्हणजे असे या ठिकाणी इथे 3 गोष्टींना 20 गुण देण्यात आलेले आहे. आणि एकूण उमेदवाराचे पाठ निरीक्षण तर याला 10 गुण देण्यात आलेले आहे. बघा, उमेदवाराचे पाठ निरीक्षण एकूण 10 गुण, त्याच्यात काय काय आहे लक्ष द्या. पाठाची पूर्वतयारी, पाठाची पूर्वतयारी ह्याच्यात तुमचं पाठ टाचन, तुमच्याकडे असलेलं त्या पाठाविषयीचं नॉलेज, बघा विषयानुरूप नियोजन, वेळेचे नियोजन इत्यादी गोष्टी. म्हणजे पाठ टाचना म्हणजे तुम्ही पाठ टाचण्याच्या ज्या काही पाचही पायऱ्या आहेत तर त्याच्यामध्ये तुम्ही सुरुवातीला म्हणजे पाठाची प्रस्तावना बघा, नंतर विषयाचे विवेचन म्हणू आपण, त्याच्यानंतर आपण आकलन, संकलन, मूल्यमापन हे इत्यादी बाबी ते वेळेनुसार तुम्हाला जी वेळ मिळेल त्या वेळेत तुम्ही पूर्ण करता का आणि विषयाचे व्यवस्थित नियोजन त्या ठिकाणी केलेले आहे का. म्हणून पाठाची पूर्वतयारी, विषयानुरूप नियोजन, वेळेचे नियोजन इत्यादी. पाठादरम्यान विषयाची मांडणी म्हणजे पाठ जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात शिकवत आहात, लक्षात घ्या, पाठ जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात शिकवत आहात तेव्हा त्या पाठाला अनुरूप प्रस्तावना म्हणजे तुम्ही जी प्रस्तावना करताय त्याच्यातून त्या पाठाची म्हणजे निर्मिती होत आहे का. जसं उदाहरणार्थ तुम्ही जर समजा एक उदाहरण देतो की पतंग नावाची कविता शिकवत आहे. पतंग नावाची कविता शिकवत असताना तुमची प्रस्तावना अशी असली पाहिजे की विद्यार्थ्यांनो तुम्ही आकाश बघितले आहे का? विद्यार्थी म्हणतील हो सर. आकाशात उडणाऱ्या वस्तू बघितल्या आहे का? हो सर. आकाशात काय काय उडते? मग ते सांगेल तुम्हाला की आकाशामध्ये म्हणजे पक्षी उडतात, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी उडतात, ते पक्ष्यांची नावं घेतील, कावळा उडतो, चिमणी उडतो, लक्षात घ्या, घार उडते असं म्हणेल ते. अच्छा, मग माणसे काय काय उडवतात आकाशामध्ये, माणसे कशात बसून उडतात? तर ते म्हणेल हेलिकॉप्टर उडतो, त्याच्यानंतर म्हणेल की विमान उडते. तुम्ही काय उडवता आकाशात, तुम्ही काय उडवता? तर म्हणेल ते विचारात पडले तर तुम्ही पुन्हा प्रश्न करता येईल की तुम्ही संक्रांतीला विशेष आकाशात काय उडवता? तर हे म्हणेल विद्यार्थी आम्ही पतंग उडवतो. तर अशा प्रकारची जी करेक्ट प्रस्तावना आहे ती करेक्ट प्रस्तावना तुम्हाला करता आली पाहिजे. पाठादरम्यान विषयाची मांडणी आणि त्या विषयाला अनुरूप अशी प्रस्तावना, विविध विषयांची सांगड, मुख्य विषयाकडे प्रवेश करता आला पाहिजे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे पहिल्यांदा पाठ टाचन, त्याच्यानंतर तुम्हाला काय अनुरूप प्रस्तावना, विविध विषयांची सांगड, मुख्य विषयाकडे प्रवेश, नंतर पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी गरजेनुरूप शैक्षणिक साहित्य वापरता आले पाहिजे.
शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर, बघा टीचिंग एड्स, त्याच्यामध्ये तुम्ही दृक साधने, श्राव्य साधने, दृकश्राव्य साधने इत्यादीचा वापर करू शकता. शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर म्हणजे शिकवण्याचं जे तंत्र आहे, टेक्निक आहे, त्याचा वापर. शुद्ध आणि सुवाच्य अक्षरामध्ये तुमचं फलक लेखन असणं जरुरी आहे, त्यासाठी तुम्ही तयारी करणं जरुरी आहे. पाठामध्ये विद्यार्थ्यांचा परिणामकारक सहभाग, म्हणजे फक्त तुम्ही शिकवलं आणि विद्यार्थ्यांचा काहीच सहभाग नाही असं होता कामा नये. आंतरक्रिया त्या ठिकाणी घडली पाहिजे, त्यांचा सहभाग असला पाहिजे, त्यांचा प्रतिसाद तुम्हाला घेता आला पाहिजे. सोबतच वर्ग नियंत्रण, वर्गावर नियंत्रण असलं पाहिजे, विद्यार्थी शांत असले पाहिजे, पाठाकडे विद्यार्थ्यांचं लक्ष असलं पाहिजे. चैतन्यमय वातावरण, म्हणजे तुम्ही धाकदपट करून विद्यार्थ्यांना शांत ठेवू शकत नाही, तर विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये पाठामध्ये इंटरेस्ट असला पाहिजे, अभिरुची असली पाहिजे, विद्यार्थ्यांमध्ये तुमच्या शिकवण्यामुळे नवचैतन्य निर्माण झालं पाहिजे, अशा गोष्टी आणि विद्यार्थ्यांचा सहभाग तुमच्या अध्यापनामध्ये असला पाहिजे. पाठाचे यशस्वी पुनरावलोकन, रिव्ह्यू. शेवटी अध्यापन विषयाचे एकत्रीकरण, उद्दिष्टनिहाय मूल्यमापन आणि अध्यापनाची परिणामकारकता इत्यादी गोष्टी तुम्हाला या सर्व गोष्टीसाठी आहे. उमेदवाराचे पाठ निरीक्षण ह्याच्यामध्ये 10 गुण तुम्हाला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. पुढे गुणदान प्रक्रियेचा अवलंब केल्यानंतर उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास, यामध्ये उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांची निवड करताना पुढील प्राधान्यक्रम विचारात घ्यावे. म्हणजे काही उमेदवारांना सारखे सारखे गुण जर होत असेल तर कशाला प्राधान्य द्यायचं, कोणाला प्राधान्य मिळणार आहे ते लक्षात घ्या. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्रथम प्राधान्य राहील. म्हणजे इथे दोन उमेदवार एकाच जागेसाठी गेले आणि तिथे गेल्यावर जर दोन उमेदवारांना समान गुण जर झाले तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्रथम प्राधान्य राहील. समान गुण प्राप्त उमेदवारामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य अथवा वरील अनुक्रमांक 1 नुसार एकापेक्षा अधिक गुण, लक्षात घ्या, एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असेल तर त्यापैकी जो वयाने ज्येष्ठ असेल, म्हणजे इकडे लक्षात घ्या, समान गुण प्राप्त झाले तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य त्याला प्राधान्य, पण आत्महत्या शेतकऱ्याचं जे पाल्य आहे असेच जर दोन उमेदवार भेटले तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. वरील अनुक्रमांक 1 व 2 या दोन्ही अटीमध्ये देखील समान ठरत असेल, म्हणजे समान गुणही आहे, शेतकरी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचं पाल्यही आहे आणि वयही समान आहे, तर या दोन्ही अटीमध्ये जर समान ठरत असेल तर उमेदवाराचे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता 12वी, पदवी, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed समकक्ष यामधील जास्त गुण प्राप्त उमेदवारास प्राधान्यक्रम देण्यात यावे. म्हणजे मग एज्युकेशनमध्ये ज्यांना गुण जास्त आहे त्यांना प्राधान्य देण्यात यावे असा हा नियम आहे. निवड प्रक्रियेत वस्तुनिष्ठता व पारदर्शकता येण्याकरिता निवड प्रक्रियेतील सर्व टप्प्यावरील मुलाखत व अध्यापन कौशल्याची तपासणी करणे यासाठी सदर कक्ष वर्गखोलीमध्ये सदर व्हिडिओ रेकॉर्डिंग करून जतन करून ठेवण्यात यावेत.
निवड प्रक्रियेचे सर्व अभिलेख तयार करून त्यांचे जतन करून ठेवण्यात यावे. म्हणजे एखाद्या उमेदवाराने आक्षेप घेतले की माझं या व्यक्तीपेक्षा अध्यापन कौशल्य चांगलं होतं, पण तरी माझ्याशी भेदभाव होऊन मला गुण कमी मिळाले, असा आक्षेप घेतला आणि घेता येईल तुम्हाला, आणि त्याचं पुढे काय म्हणून त्याच्यावर तक्रार करून आक्षेप घेऊन तुम्ही ते आयुक्तापर्यंत, शिक्षण विभागापर्यंत पोहोचवू शकता, हे लक्षात घ्या. मित्रांनो, जेवढ्या विद्यार्थ्यांची मुलाखत यादीमध्ये संस्था आल्या, शाळा आल्या, त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पण जे काही ज्यांना नाही आल्या, ज्यांना शाळा मिळाल्या नाही, ते खचून जाऊ नका, निराश होऊ नका. बघा, आपल्याकडे सुवर्ण संधी, गोल्डन चान्स धावून आलेला आहे, लक्षात घ्या. हे बघा, मी तुम्हाला हे इथे कोर्ट ऑर्डरमधलं एक पॉईंट दाखवत आहो. काय म्हणत आहे की हे परीक्षा कधी आहे, बघा काय म्हणताय इथे, referring to the second page of X, he submit that the TET exam is tentatively scheduled to be held in August September 2024. हे बघा, या ठिकाणी लक्षात ठेवा, इथे TET exam केव्हा म्हणत आहे तर August September 2024 and the TAIT exam, sir कोणती, तर TAIT exam. TAIT exam केव्हा आहे सर, तर नोव्हेंबर डिसेंबर 2024. त्याच्यामुळे अभ्यास वेळेवर होत नाही. निव्वळ जाहिरातीची वाट पाहत बसू नका. जाहिरातीची वाट पाहत जाहिरात आल्यानंतर अभ्यास करतो म्हणणं हा निव्वळ बालिशपणा ठरू शकतो, हे लक्षात घ्या. जाहिरात यायला काय एका सेकंदामध्ये परमिशन मिळू शकते, पण अभ्यास काही आपला एका दिवसामध्ये 4 दिवसात होणार नाही आहे. गेल्या वेळेची परीक्षा 22 दिवसात झाली आणि 22 दिवसामध्ये गोंधळून गेल्यानंतर काय स्कोर आले पोरांचे हे सर्वांना माहीत आहे. आता आपल्याकडे संधी आहे, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये म्हणत आहे तरी ती एक महिना पुन्हा प्लस होईल, म्हणजे जानेवारीमध्ये होईल. तर आतापासून आपल्याकडे 5-6 महिने बाकी आहे. 5-6 महिन्यात खूप चांगला अभ्यास होईल आणि तुम्ही TET आणि TIT pass व्हाल आणि स्कोरसुद्धा बनेल, ह्याची मला खात्री आहे. त्यासाठी आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर MPSC, TIT, TET, police भरती सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त अशी मोफत बॅच यूट्यूब लाईव्ह दररोज सायंकाळी 5 वाजता सुरू आहे. त्या बॅचच्या नोटिफिकेशन येण्यासाठी, शिक्षक भरतीच्या अपडेटसाठी, सर्व स्पर्धा परीक्षांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ सर्वांना शेअर करा. तसंच आपल्या राऊत सर युनिक अकॅडमी ॲपमध्ये सर्वोत्तम दर्जेदार एज्युकेशन आणि सर्वात कमी फीजमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024 संपूर्ण अभ्यासक्रम, सर्व विषय आणि टेस्ट सिरीजसह फक्त 999 रुपयात तुम्हाला मिळणार. त्याच्यानंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TIT 2024 सर्व विषय टेस्ट सिरीजसह तुम्हाला 1099 रुपयात मिळणार. त्याच्यानंतर सरळ सेवा भरती संपूर्ण अभ्यासक्रम 999, पोलीस भरती संपूर्ण अभ्यासक्रम 999. तुम्ही कोणतीही पेड बॅच घेतली, परीक्षा ऑनलाईन असेल तर ऑनलाईन टेस्ट सिरीज, परीक्षा ऑफलाईन असेल तर ऑफलाईन टेस्ट सिरीज तुम्हाला मोफत मिळेल बॅचसोबत. आपल्या बॅचमध्ये काय मिळेल? संपूर्ण लाईव्ह सर्व विषयांचे आणि रेकॉर्ड लेक्चर मिळेल, सर्व विषयांचे संपूर्ण नोट्स, ई बुक्स, PDFs, त्याच्या बॅचसोबतच मोफत टेस्ट सिरीज मिळेल. मागील सर्व वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर मिळतील. तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येईल. 365 दिवसांचा कालावधी राहील, व्हिडिओ किती वेळा बघता येईल. आतापर्यंत TET CTETमध्ये हजारो विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे आणि गेल्या 2022च्या TIT शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये बघा प्रथम क्रमांकाचा रेकॉर्ड 1000+ विद्यार्थी आपले त्या शिक्षक म्हणून रुजू झालेले आहे. त्यांचे सर्व अभिप्राय, त्यांचे फोटोज आणि त्यांचे व्हिडिओज मी आपल्या यूट्यूबला टाकलेले आहे, यूट्यूब कम्युनिटीला आहेत. मित्रांनो, आताच जा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून ॲप डाउनलोड करा आणि बॅच परचेस करा आणि पुढे यशाचे भागीदार व्हा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. धन्यवाद.